रतनगडला रात्री जाण्याचा आमचा सर्वात मोठा चुकीचा निर्णय होता, कारण रात्री गेल्यामुळे आम्हाला इतका मोठा चकवा बसेल आम्हाला वाटलं नव्हतं. तर काय विषय पब्लिक, मी व्लॉगर राधा म्हणजे Aditya Khamkar. आज आम्ही अचानक मध्ये येऊन प्रकट झालो रतनगड पशी आणि आम्हाला जो ट्रॅक 6 वाजता चालू करत होतो, आम्ही 11 वाजता चालू करतोय, कारण रात्री 3 वाजता आम्ही जो घाट चढत होतो ना, तिथं आम्हाला खूप वेळा चकवा बसला. कारण रात्री आम्हाला घाट चढताना एक तरस दिसलं होतं आणि घाट चढत असताना आम्हाला ते तरस एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 वेळा दिसलं आणि आमची गाडी घुमून फिरून एकाच जागेत होती परत. त्यामुळे घाटात एक घर पाहून आम्ही त्याचं कशी बशी रात्र काढली. तुम्हाला तुमच्या जीवनात असा काही प्रसंग घडला तेवढा कॉमेंट करा. ते सगळं मागं सोडून आम्ही आलो सकाळ सकाळी रतनगडच्या पायथ्याशी आणि पूर्ण घाटात आम्हाला खाण्यासाठी काही भेटलं नाही म्हणून सकाळ सकाळी इथे येऊन आम्ही पोहे खाल्ले. आणि इकडे पोहे इतके महाग देतात ना, 1 किलो पोहे जेवढेच येते तेवढेच येते, आम्हाला एक प्लेट दिली नसते. आणि मग फायनली आम्ही आमचा ट्रॅक चालू केला गडावर चढायला. आता रतनगडावर चढून आम्हाला मेन ते फ्लावर पाहिजे होते, पण आम्हाला सूत्रांकडून माहिती कळली का ते फ्लावर नाही, आता तिथे डायरेक्ट गवत राहिले जळलेलं. त्याच्यामध्ये त्या झाडांची तरी काय चुकी, सगळी चुकी तर माझ्या मित्रांची. यांना पावसाळ्यातच म्हणत होतो चला, पण यांचं नियोजन उन्हाळ्यात झालंय सक्सेस. आणि रतनगडचा ट्रॅक म्हणजे सोपं न माय, लईच भयानक ट्रॅक आहे. त्याच्यात आम्हाला आमचा जीव वर घेऊन जाता येणार ना भाऊ, त्याच्या खांद्यावर चटई घेऊन चाललाय. बरं चला, बाकी बघू आपण नेक्स्ट पार्ट मध्ये. जर तुम्ही लाईक आणि फॉलो करून टाका आणि युट्यूबवर बघत असाल सबस्क्राईब करून टाका.